सध्या महाकुंभची चर्चा जोरदार रंगली आहे. महाकुंभच्या या जत्रेत अनेक वेगवेगळे वैशिष्ट्ये असलेले साधू महंत, नागासाधू किंवा बाबा दिसून येतात. यंदाचा mahakumbh हा आश्चर्यांनी भरलेला आहे. IIT बाबा, गोल्डन बाबा, चावीवाले बाबा, सुंदर साध्वी, मोनालिसा भोसले असे कितीतरी विषय यंदा महाकुंभच्या माध्यमातून चर्चेत आलेत. अजूनही ही लिस्ट बाकी आहे आणि यात आता आणखीन भर पडली ती म्हणजे एमटेक बाबाची. एमटेक बाबाची काय खासियत आहे, कशी आहे यांच्या आयुष्याची रंजक स्टोरी, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. prayagrajच्या महाकुंभमध्ये हजारो नागा तपस्वींनी तळ ठोकलाय. निरंजनी आखाड्याचे नागा संत दिगंबर कृष्णगिरी आखाड्याच्या बाहेर रस्त्याच्या कडेला असलेल्या छोट्या तंबूत आध्यात्मिक साधना करताना दिसतात. पण जेव्हा ते अचकलित इंग्रजी बोलायला लागतात तेव्हा ऐकणारा थक्क होऊन जातो. एका वृत्तसंस्थेला त्यांनी मुलाखत दिली, त्यात त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केले. या बाबांचं नाव दिगंबर कृष्णगिरी असून ते बँगलोरचे रहिवासी आहेत. त्यांचा जन्म एका तेलुगू ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या सांगण्यानुसार ते 2010मध्ये निवृत्त झाले आणि 2019मध्ये नागासाधू बनले. स्वतःला आजमावण्यासाठी त्यांनी हरिद्वारमध्ये 10 दिवस भिक्षाही मागितली. हे सगळं सांगितल्यावर अचानक हे बाबा प्रसिद्धीच्या झोतात आले. धारवाडच्या कर्नाटक युनिव्हर्सिटीमधून त्यांनी बीटेक इंजिनिअरिंग केलं. त्यानंतर ते MTech topper राहिले. त्यांनी अनेक मोठमोठ्या पदावर नोकऱ्या केल्या. त्यांची शेवटची नोकरी ही दिल्लीत होती, जिथं त्यांनी एका खाजगी कंपनीत जनरल मॅनेजरच्या पदावर काम केलं होतं. त्यांच्या हाताखाली 400 कर्मचारी काम करायचे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, एक वेळेला त्यांना 40 लाख रुपयांचं पॅकेज होतं. पण मनाला शांती आणि समाधान नसल्यानं त्यांनी हे आयुष्य सोडून दिलं. त्यांची नागासाधू बनण्याची गोष्टही रंजक आहे. एका खाजगी कामानिमित्त दिगंबर कृष्णगिरी डेहराडूनला आले होते, तेव्हा त्यांना तिथे एक साधूंची टोळी दिसली. यामध्ये अनेक नागासाधू होते. इतक्या मोठ्या प्रमाणात एकत्रित साधू त्यांनी कधीच पाहिले नव्हते. त्यांना त्या नागा साधूंनी प्रचंड आकर्षित केलं. त्यावेळी त्यांनी आपलं सगळं आयुष्य सोडून संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. दिगंबर कृष्णगिरी यांनी सांगितलं की मी सर्व आखाड्यांना मेल करून त्यांच्यामध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण कुणाकडूनही उत्तर आलं नाही. मग मी हरिद्वारला गेलो. माझ्याकडे जे काही होतं ते मी हरिद्वारच्या गंगेत विसर्जित केलं. संन्याशी वेश धारण करून मग 10 दिवस भिक्षा मागितली. त्यांचा असा विश्वास होता की जास्त पैसा असल्यानं वाईट सवयी लागतात आणि मनाला शांती मिळत नाही. त्यानंतर त्यांनी निरंजन आखाड्याबाबत गुगलवर सर्च केलं आणि मग काही दिवस शैव संप्रदायातील निरंजनी आखाड्यात नागासंतांची सेवा केली. मग प्रथेनुसार स्वतः जिवंत असताना पिंडदान देऊन महंत श्री रामरतनगिरी महाराज यांच्याकडून संन्यासाची दीक्षा घेतली. सध्या ते उत्तरकाशीतल्या एका छोट्या गावात राहतात. नागासाधू समाजाच्या हितासाठी काम करतात. यामुळे जेव्हा मी त्यांना पाहिलं तेव्हा त्यांच्याबद्दल गुगलवर सर्च केलं, त्यामुळे मी अत्यंत प्रभावित झालो होतो, असं ते सांगतात. सध्या यांना सगळे एमटेक बाबा या नावाने ओळखतात. सध्या बाबा महाकुंभमध्ये सहभागी झालेत. बाबा जेव्हा फाडफाड इंग्रजीमधून संभाषण करतात तेव्हा पाहणारे अवाक होऊन पाहत राहतात. 2024च्या जानेवारी महिन्यात जेव्हा राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला त्यात दिगंबर कृष्णगिरी यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं.
याबद्दल बोलताना ते आनंद व्यक्त करतात आणि सांगतात, मी नागा साधू झाल्यामुळे मला ही संधी मिळाली की मी हा सोहळा अनुभवू शकलो, नाहीतर लाखो लोकांप्रमाणे मलाही हा सोहळा टीव्हीवरच पाहावा लागला असता. संन्यास घेतल्यानंतर व्यक्तीला एक निश्चित आयुष्य जगावं लागतं, पण ते आयुष्य पूर्णपणे आनंदी आणि समाधानी असतं. त्या व्यक्तीला ना काही मिळवण्याची इच्छा असते ना काही गमावण्याचं दुःख, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी त्यांचा संबंध आता फक्त सोशल मीडियापुरता मर्यादित आहे. दिगंबर कृष्णगिरी यांचा सगळा दिवस हा महादेवाच्या आराधनेत जातो. त्यांच्या भूतकाळाबद्दल ते जास्त चर्चा करत नाहीत. ते शस्त्र आणि शास्त्र या दोन्हींमध्ये पारंगत असल्याचं सांगतात. पुढचं आयुष्य सनातनची सेवा आणि संरक्षण करण्यात आपल्याला घालवायचंय, असंही ते सांगतात. गर्दीत बसून आपलं वेगळंपण जपणारे हे एमटेक बाबा सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.